अंमली पदार्थ विरोधी पथकाचे अधिकारी असल्याचं सांगून खंडणी उकळणाऱ्या 6 जणांच्या टोळीला खोपोली पोलिसांनी जेरबंद केलंय. आरोपींकडून 21 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या संदर्भात अधिक तपास सुरू आहे. खोपोली तालुक्यातील मुळगाव येथील एका बड्या कंपनीतील उपाध्यक्षांना मोबाईलवरती एक फोन आला, तुमच्याकडे फेडेक्स कुरिअरमधून अंमली पदार्थ आणि काही संशयित वस्तू आल्यात, त्याची अंमली पदार्थ विरोधी पथक मुंबईमार्फत चौकशी सुरू आहे, ज्यात आंतरराष्ट्रीय व्यापारी सहभागी आहे. 8.5 लाख डॉलर्सचे हे रॅकेट असून तुम्ही यात आरोपी आहात, त्यातून वाचायचं असेल तर 19,81,000 रक्कम द्यावी असं सांगत ही संपूर्ण रक्कम वेगवेगळ्या खात्यावरती वळती करून घेण्यात आली. आपली फसवणूक झाली असल्याचे लक्षात येताच संबंधित कंपनीच्या उपाध्यक्षाने याबाबत खोपोली पोलीस ठाण्यात धाव घेत गुन्हा दाखल केला. या प्रकरणाच्या सखोल तपासाचे निर्देश पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांनी दिले.